रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
में, मथुरा की हर गली में कान्हा को, कान्हा को, कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में, कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में.
कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में, कान्हा को ढूंढती हूँ मथुरा की हर गली में.
गोकुल की हर गली में, मथुरा की हर गली में, गोकुल की हर गली में, मथुरा की हर गली में, कान्हा को, कान्हा को, कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में, कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में.
कान्हा को ढूंढती हूँ मथुरा की हर गली में, कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में.
जय हो. त्यांना उठून उभं राहायचंय ते राहू शकता. आणि आत्मदेव नामक ब्राह्मण कहते हैं, गोकुल गया तो सोचा माखन चुराता होगा.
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 और फिर गगन के नीचे बंसी बजाता होगा.
या फिर गगन के नीचे बंसी बजाता होगा.
या फिर गगन के नीचे बंसी बजाता होगा.
या फिर गगन के नीचे बंसी बजाता होगा.
भक्तों की हर गली में, प्रेमी की हर गली में,
हर गली में, प्रेमी की हर गली में.
कान्हा को, कान्हा को, कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में. कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में.
कान्हा को ढूंढती हूँ मथुरा की हर गली में. कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में.
जय हो, सबकी तालियां. आणि आत्मदेव नावाचे ब्राह्मण आणखी म्हणता, शायद किसी बहन की साड़ी बढ़ाता होगा.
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 और या फिर वो विष का प्याला अमृत बनाता होगा.
या फिर विष का प्याला अमृत बनाता होगा.
या फिर वो विष का प्याला अमृत बनाता होगा.
या फिर विष का प्याला अमृत बनाता होगा.
बनवारी दिल लगाने आया है तुमसे मोहन. बनवारी दिल लगाने आया हूँ तुमसे मोहन. कान्हा को, कान्हा को, कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की हर गली में. कान्हा को ढूंढती हूँ दुनिया की.
हर गली में.
कान्हा को ढूंढती हूँ मथुरा की हर गली में, कान्हा को ढूंढती हूँ मथुरा की हर गली में.
जय हो. आत्मदेव नावाचे ब्राह्मण देवाला हाक मारत होते आणि त्याच्यामध्ये म्हणत होते, भटका गली गली में, ढूंढा गली गली में. देवाला काय म्हणतात? भटका गली गली में, ढूंढा गली गली में. पण देव सापडला कुठं?
समोरून या भैया, समोरून या ना तुम्ही सगळे. सिस्टम वाल्याला बसू द्या, तुम्ही कशाला बघता तिथं? तुम्हाला किती वेळ सांगायचो, एक जण कोणीतरी इथं सांगून ठेवा ना त्यांना, डिस्टर्ब होतो नका त्याला.
तुम्ही ऑपरेटिंग करता का? तर देवाला बोलत होते आत्मदेव नावाचे ब्राह्मण. आत्महत्या करण्यासाठी वनात आले आणि समोरून एक साधू आले. साधूंना बघितल्याच्या नंतर म्हटले, आताही मरायचे, पण मरण्याच्या आधी संताचं दर्शन घेऊन मरूया. हे बघा, दुःख जीवनामध्ये किती आलं ना, आत्महत्या करायचा विचार कधी करायचा नाही, शास्त्र सांगते. कारण पुढं कलियुगात लोक असं करणार, हे ग्रंथांनी, स्क्रिप्चर्स यांनी आधीच लिहून ठेवले. आत्मदेव नावाचे ब्राह्मण, आता एकतर माणूस आत्महत्या का करतो? दुःखाचा भार सहन होत नाही. पहिलं करत असताना भीती तर वाटते. आत्मदेव नावाचे ब्राह्मण करू की नको करू, पत्नीला सांगून आलेले नाहीत. म्हटले मरायचंय, एरी मरायचंय आणि पण म्हटले मरता मरता संताचं काय येऊ दर्शन घेऊ. मग संताच्या चरणावरती मस्तक टेकवलं. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. दर्शन घेतलं आणि संत म्हटले, बाळा घनदाट अरण्यामध्ये तू एकटा काय करतो? म्हणे बाबा काही नाही, आजच आलो म्हणे अरण्यात. म्हणे कशासाठी? म्हणे आत्महत्या करण्यासाठी. संत म्हटले, अरे वेडा आहे का, मूर्ख आहे का? अरे अनमोल किमतीचा देह तुला देवानं दिला आणि तू असा मातीमोल करतोस, आत्महत्या करू नको रे. या 3.5 हाताच्या नरदेहाला बनवण्यासाठी देवानं काय दिलंय, किती दिलंय तुला देवानं, तुला याचं काही वाटत नाही? अरे एवढा अनमोल देह दिला आणि तू हा मातीमोल करतोयस, मातीत मिसळायचा आहे. बरं तुझा मृत्यू नैसर्गिक पण नाही, तू हातानं मारायचंय. ज्या देवानं सुंदर ऐकण्यासाठी काय दिले, कान दिले, तुला तेही मातीत मिळवायचे. ज्या देवानं हे जग पाहण्यासाठी काय दिले, डोळे दिले, ते देखील तुला. बरं ठीक आहे, सगळं जाऊ द्या. शरीरात आपले एक मेन पार्ट आहे ज्याच्याशिवाय आपण राहू शकत नाही. काय जिथून आपण नाही का म्हणत मी तुला यार हृदयातून बोलतो, एक मेन पार्ट आहे, हृदयाशिवाय कोणी राहू शकतं का? असं हातवर घेऊन सांगा, मला हृदय नसलं तरी मी राहू शकतो. नाही, ज्या दिवशी धक धक करायचं बंद होईल त्या दिवशी खेळ संपला. हा बरोबर आहे ना? ज्या दिवशी ते बंद पडलं त्या दिवशी या देहाला काही किंमत नाही. तो जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण आहोत. आता आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला संत समजून सांगू लागले, बाळा एवढा अनमोल जन्म, एवढा अनमोल शरीर मातीत मिसळायचंय तुला. संत त्या ब्राह्मणाला म्हणतात, मनुष्य.